नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यास सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि त्याच्यासाठी सध्याची ही लाख मोलाची अपडेट, जी अपडेट आपण सर्वांनी आता थंबनेलमध्ये पाहितली व जी अपडेट आपण सर्वांनी आता टायटलमध्ये वाचली, ज्या अपडेट अनुसार आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार आहे या ठिकाणी रेकॉर्ड तोड तेजी. होय मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार आहे रेकॉर्ड तोड तेजी. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार आहे या ठिकाणी रेकॉर्ड तोड तेजी, आणि ही रेकॉर्ड तोड तेजी आल्यानंतर या तेजीत अखेर सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो? चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आता सविस्तर आणि अचूक उत्तरे. जर आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर आपल्या मनातील सर्व प्रश्नांची आपल्या सर्वांना अचूक व सविस्तर उत्तरेही मिळून जातील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथंच आपण सर्वांनी व्हिडिओस लाईक करावं आणि जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओ शेअरसुद्धा करावं. जर आपण सर्वांनी आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करून घ्या. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे आता रेकॉर्ड तोड तेजी. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार रेकॉर्ड तोड तेजी, आणि ही तेजी आल्यानंतर या तेजीत सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? का या तेजीत आपण सर्वांनी सोयाबीनची विक्री करायला पाहिजे का मग आणखीन तेजी येण्याची वाट बघत थांबायला पाहिजे? चला तर मग आपल्या मनातील या सर्व प्रश्नांची आता या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तरे.
जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये जो सध्याचा सोयाबीनच्या बाजारभावाचा ट्रेंड आहे तो ट्रेंड सध्या तेजीचा आहे. पण एक अशी तारीख आहे की ज्या तारखेनंतर मात्र आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात रेकॉर्ड तोड तेजी येताना दिसणार आहे. मग ही तारीख कोणती? तर मित्रांनो ही तारीख आहे पंधरा जानेवारी. होय मित्रांनो, पंधरा जानेवारी नंतर आपल्या सर्वांना सोयाबीनच्या बाजारभावात रेकॉर्ड तोड तेजी येताना दिसणार आहे. पण पंधरा जानेवारी नंतर असं काय घडणार आहे की ज्यामुळे पंधरा जानेवारी नंतर सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे रेकॉर्ड तोड तेजी? मग ही तेजी येण्यामागची कारणे कोणती आहेत व त्या तेजीत सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो? चला सगळं घेऊया समजून आणि उमजून. जर आपण सर्वांनी बघितलं तर पंधरा जानेवारी ही तारीख अत्यंत महत्त्वाची का आहे? तर पंधरा जानेवारीला मध्य प्रदेशमध्ये भावांतर योजना जी सोयाबीनसाठी सध्या सुरू आहे ती बंद होणार आहे. आपण मागचा इतिहास जर पडताळून पाहितला तर आपल्या लक्षात येईल की भावांतर योजना बंद झाली की लगेचच सोयाबीनच्या बाजारभावात तीनशे ते चारशे रुपये प्रति क्विंटल तेजी येत असते. आणि हीच या ठिकाणी सध्याची सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आहे की पंधरा जानेवारीला मध्य प्रदेशमध्ये भावांतर योजना बंद झाली की पंधरा जानेवारी नंतर फक्त पंधराच दिवसात सोयाबीनच्या बाजारभावात कमीत कमी तीनशे ते जास्तीत जास्त पाचशेची तेजी येऊ शकते आणि सोयाबीनचा बाजारभाव हा साडेपाच हजाराला गवसणी घालताना दिसू शकतो. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, पंधरा जानेवारी या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे रेकॉर्ड तोड तेजी. मग या तेजीत आपण सोयाबीनची विक्री करायची अथवा नाही, तर मी तुम्हाला सल्ला देतो की साडेपाच हजाराचा भाव आला की तिथं सोयाबीनची विक्री ही सुरू करा. वाटत असेल तर एकदा नका विकू, टप्प्याटप्प्याने विका, दोन तीन टप्प्यात किंवा तीन चार टप्प्यात विक्री करा, ज्यामुळे होऊ शकेल आपल्या सर्वांचा खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग जो सोयाबीनचा भाव असणार आहे तो कशा पद्धतीनं राहणार, त्यात किती वाढ होणार, हे सगळं जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.